राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल वीस तारीख होती. वीस तारखेला अत्यंत विचित्र अशा स्वरूपाची एक घटना घडली आणि मला समाजाला जागृत करण्याच्या दृष्टीने हे तू सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विश्वास हा काय राहिलेला नाही समाजाचा, कोणावर परफेक्ट अजिबात लगेच विश्वास तो काही म्हणला ना टाकायचा नाही. ही घटना काल घडली, साडेदहा ते अकरा बारा ह्या आसपास घडलेली आहे आणि संबंधित शेतकऱ्यांना सावध करण्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ बनवणं महत्त्वाचं आहे, त्याला उजाळा देणं महत्त्वाचं आहे की विषय काय तुमच्यापर्यंत कळून द्या. आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नाव सांकेतिक नाव ठेवा, आता काही कोणाला बदनाम करता येतो नाही. तात्याराव, तात्याच्या डोक्यात खटका एकच आणि स्थळ सांगतो, अहिल्यानगर जिल्हा आहे, पारनेर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं टाकळी ढोकेश्वरच्या आसपासचा परिसर धरून चाला तुम्ही. म्हणला आपल्याला शेतकरी आहे, जमीन मारण्याची, पण एक चार पाच एकर थोडासा वेगळा प्रयोग करावा काहीतरी नाही का. सोयाबीन लावलं होतं ती लय पाताळ उगावलं, आयला म्हणला थोडा वेगळा प्रयोग करू, कपाशी लावू म्हणला. विदर्भ मराठवाड्यात कपाशी हमी भाव आहे आता साडेसातचा शासनाचा आणि त्याच्यावर तणनाशक निघाले, आपलं जुळून जाईल म्हणला. कारण लेबरचा प्रॉब्लेम असतो, लेबर आणायला त्यांना आळे फाट्याला जावं लागतं. आळे फाट्याला बस स्टँडवर ठाकरं म्हणा किंवा इतर समाजाची लोकं ज्याला गरज आहे ते थांबतात आणि ती लेबर लोकं पाच दहा चार सहा असं काय हजार रुपये जोड, नवरा बायको हजार रुपये द्यायचे रो रोजचे असे नेत्यात. त्या परिसरामध्ये टमाटी म्हणजे आपलं टॉमॅटो त्याचं पीक उत्पादन होतं, फुलांचं होतं, मिरची होती असं. आणि त्याच ठिकाणची शेती, पाऊस कमी आहे, पाणी कमी आहे, पण शेती ही हायटेक आहे ह्या भागातली, ध्यानात ठेवा. हायटेक म्हणजे कशी, पाटपाणी नाही, ड्रीप टाकणार, मल्चिंग पेपर टाकणार, त्याच्यावर औषधं बिवषधं सगळं काय पाहिजे ती, आणि नंतर उत्पादन केलं जातं. म्हणजे खर्च जास्त करून केलेली शेती त्याला म्हणतात, असं आहे हायटेक शेती. पण लेबर नाही, लेबरचा प्रॉब्लेम शेतकऱ्याला सगळीकडे जे काय विषय नाही. हा तात्यारावने काय केलं, आपले जुनी स्प्लेंडर चालू केली, दांडकं मारलं की म्हणला कपाशी लावायला आपल्याला दोन तीन मजूर एक जोड पाहतो, कपाशी त्यांच्याकडून लावून घेतो बा. गेला बस स्टँडला आळेफाट्याच्या, आळेफाटा तालुका जुन्नर जिल्हा पुणे. आळेफाट्याच्या बस स्टँडला गेला आणि ते थांबला. ते लेबर बिबर बघितले, आता काही ते तीन जणाचा, काहींचा पाच जणांचा, काहींचा सहा जणांचा, गडी बाया नवरा बायको असे हे होते तिथं, ग्रुप होते थोडक्यात, टोळकी होती. म्हणला मला लागतात दोनच, नवरा बायको कोण आहे का किंवा एखादा गडी तरी आहे का.
असं होतं की एक माणूस तिथून असा चटाचटा चलत त्याच्यापाशी आला. असा सरमाड्याच होता, तोंड बिंड सुजलेलं होतं, जरा लालसर पडलेलं. त्याच्या वाटत होतं की इंडिकेटर लागले होते थोडे, म्हणजे हा नक्की ड्रिंकर असला पाहिजे, हा पेताड असला पाहिजे. तात्याराव आपला सावध म्हणला मी येतो मी येतो मी येतो. यांचं काय घेऊन बसला, मला ही हजार रुपये जोड मागतात, मला सातशेच द्या. मला तुला एकट्याला सातशे देऊन कसं पडून, एकट्याला नाही म्हणला, माझ्या बायकोला आणि मला दोघाला मिळून सातशे द्या. त्याला म्हणलं परवडते, तीनशे वाजतात आपले. बरोबर बरोबर. मला तो माझ्याकडे फोन नाही, तुमच्याकडे फोन आहे का? बायकोला सांगतो आणि ते स्पीकर मोठा करा, स्पीकर मोठा करा. घेतला फोन, तात्यारावने लगेच नंबर सांगितला, नंबर दाबला. एका महिलेने फोन उचलला. भाऊ होय रे, अरे काम भेटले आपल्याला, एक दोन चार दिवस जायचे आपल्याला टाकळी पशी, टाकळी ढोकेश्वर पशी. तू भाकरी बांध आणि तयार हो, मी आलो त्या मालकाला घेऊन. आणि हा ऐकतोय ना तात्याराव सगळं त्याचं बोलणं. तिकडून त्या बाईचा आवाज, मला थोडीशी घेऊन या आणि एक स्टिंग पण आणा. बरं बरं आणतो आणतो. फोन कट. याला बसलं, चला म्हणलं घरी ते उरकून ठेवीन तवर चहा बी चहा पाणी प्यान जाऊ आपण लगेच. ह्याला वाटलं बरं झालं बा. बसावला मागं स्टँड सोडून जसा तो थोडा एक शंभर मीटरवर गेला तसा म्हणला काल सकाळच्यापासून हो का आपलं कसं आहे कामाला आपला हात कोण धरत नाही, पण लय हात थरथर कापतात काल सकाळपासून. मग लय डोकं उकलं आज, मला टिपका नाही मिळाला हो, लय नाही आपल्याला, फक्त नाईन्टीज बस. हां मला कुठली घेतो तू? आ तू स्कॉच बीच घेतो का काय? तसलं नाही मला, आपला देशीचा. हां शंभरला बरं, पन्नासचीच, लय नको. देशीच्या तिथं नेलं ते, हा इकडून घ्या इकडून घ्या, रस्ता बिस्ता पकड सांगितलं, इकडून काय वर्दळ नसते, घ्या इथून. हा इथं थांबा आता, पन्नास द्या. पन्नास द्यायला आत गेल्यासारखा गेला, तिथून परत माघारी आला पन्नास रुपये घेऊन. म्हणलं काय झालं रे? नाही बायकोला पण प अर्धी मी अर्धी, आम्ही एका लय जी एका जेवाची बा, तुमचं काही काम असू द्या, पण दोघं मी एक एक दोघात एक. अरे मला तुझी बायको बी दारू पिते काय? आला किरकोळ झाले आता, बायको कार चालवते का, बायाचा कार चालवतात ना, स्कूटर चालवतात, मग दारू बी पितात त्याला काय? आता ह्या त्यांचा पर्सनल विषय, हे काय डोकं लावून तात्याराव. म्हणलं ये बघ शंभर शंभर गेले की एक क्वार्टर घेऊन आला तो खिशात. चला म्हणला आता, आता म्हणला एक गुटख्याची पुडी ती वीस रुपयाला, एक स्टिंग घ्या वीस रुपयाला, शंभर अधिक वीस अधिक वीस एकशे चाळीस तर गेले. चला म्हणला घरी. आता घरी गेले की बुळी बुळीत घर आणि घरापुढं गाडी थांबली. आता शेतकऱ्याचं कसं असतं, हा मग पोरगा बत्तीस वर्षाचा होता, त्यांनी डोकं लावलं मला कोणाच्या गाप कोणी घरात शिरणं काही योग्य नाही. मला बी हे इथं झाड आहे, लिंबाचं झाड होतं, ते थांबतो, बोलो बाहेर. हा घरात गेल्या गेल्या ते बायकोला काय म्हणलाय काय ना, पहिल्यांदा गलासात पाणी आणलं, नाईन्टी ओतली, मीठ हात मीठ थोडं हातावर ठेवलं, गाठा गाठा एका ठोकात नाईन्टी हाणली फक्त, आणि ते मिठात जिबल लावलं. आ मला आता कसं मस्त वाटलं मला एकदम. कसं आहे हो, काही काहीच नव्हतं, धंदाच नव्हता हो. अरे उरक ना तू, नाही नाही चहा ठेवलाय.
तेवढ्यात त्याने आतून आता बायको म्हणते घरात या, इथं बसा, चहा ठेवला घरात. आता आपल्या समाजात कसं आहे महाराष्ट्रात की बुवा कोणी परका माणूस कोणी येऊन द्या घरी किंवा नातेवाईक चहा पाणी होतच ना. म्हणलं चहाचाच विषय काय नाही. आत शिरला तिथं खोडीची, पण त्यांनी जी एकच खोली पण मोठी होती बावीस फुटाची, तिथं सगळं बघितलं, अत्यंत महागड्या प्रकारचं बेड तिथं, त्याला पंखा, एल ई डीचा टी व्ही त्रेचाळीस इंची, फ्रीज. म्हणलं ही श्री तरी म्हणजे अशी श्रीमंत आहेत मला शेतकऱ्याला, मला अजून मला बारक्या टी व्हीवर आम्ही मालिका बघतोय, काम का करते का पण ही ती एक अंदाज घेत होता आपला, आपल्याला सातशे रुपये द्यायचे ही. ती बाई बघितली तर बाई चांगली पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्षाची, नवरा झाला तर दारू पिऊन मानगुट बारीक, पण अशी डबानी बाई, डब्बू मिरचीसारखी, आणि थोडीशी फिक्कट प प्रकार पिंक म्हणजे गुलाबी कलरची लाली बिली लावलेली, आणि तिथं बसलेली, तसली मिडीच घातलेली, ते जगा तसला गाऊन गाऊन, हा मला ते आता आठवत नव्हता शब्द, गाऊन ते घातलेला. तिने लगेच टोचा त्या गॅसचं बटन दाबलं की खटकुनी लगेच ठेवला बा चहा. याची काही इच्छा नव्हती, त्याला सिक्स सेन्स माणसाचा जागा झाला, त्याला आयला काहीतरी धोका आहे बा, चहा बी नको बा इथं, नाही नाही घ्या घ्या. फुल कप भरून आणला काळा झार चहा. ध्यानात ठेवा, गुंगीचं औषध वगैरे हे जे पदार्थ तुम्हाला जर पोटात जायचे असते आणि तुम्हाला बेशुद्ध करायचं असेल तर चहा काळाच लागतो, दुधाचा नाही लागत, असा एक प्रकार त्याच्यातला. एखाद्या पदार्थाची चव वेगळी असेल तो जर मिक्स करून जर टाकायचा असेल तर चहा काळाच लागतो, त्यात लवकर कळून येत नाही. काळा चहा पिणार नो सावधान. ह्याच्या डोक्यात आलं की म्हणजे चहा काय घ्यायचा नाही बा, पण अर्धाच, आणि याचंच बंदच नाही. त्या बाईने एकच कप चहा केला, मला अर्धा घ्यावा तुम्ही. नाही नाही म्हणली मी चहा नाही घेत, मला घ्यायची आता. हे तर सावरूनच बसलं बा. तो चहा तर ह्याने प्याला नाही, तिने प्याला नाही, याने तर एक गोट बारीक घेतला, हाणला बा तेवढा. तिने पटकून नाईन्टी ओढली होत्या बाईने स्टिंगमध्ये टाकून, हा ती असायची. ही थोडं गार पाडलं तिथं तात्याराव, म्हणलं आता आहे ना चला ना उरका ना, आणि भाकरी बिकरी नसत्या की आता नका करू, आपण नाश्ता पाणी करू, घरी गेल्यावर आपल्याकडे पीठ मीठ सगळे तिथं भाकरी जेवण करू, तुम्ही चला गाडीवर बसून दोघंजण. हा जायचे ना. नवरा तटकून उठला, एक वीस फूट गा घराच्या बाहेर जाऊन उभा राहिला आणि त्याला म्हणतो इकडे इकडे इकडे. ती म्हणलं बरं झालं घराच्या बाहेर बोलतोय, हा आला बाहेर त्याच्यापाशी, काय रे पाचशे द्या ना. अरे म्हणलं आपलं ठरलंय काय, तुला आधीच एकशे चाळीस खर्च केला आहे, तुला रोजच्या रोज संध्याकाळी पैसे देतो, प्यायला दारूची सोय करतो, माझं काम राहिले, माझी टूबने राहिली, माझी कपाशी लावायची, तू चला ना तुम्ही असं काय करताय. नाही नाही पाचशे दे.
तिला लागतात बायकोला आमच्या. हां, आणि मग बायको दारात आली, काय म्हणतात होते पाचशे मागतात, त्यांच्याजवळ अजिबात नका देऊ, माझ्याजवळ द्या पाचशे, द्या पाचशे, काय अडचण नाही, मी आहे ना तुम्हाला. ते तो आहे ना, याला सुधारणाच काय तात्याराला काय विषय. मग तो माणूस परत आला, हे बघ पाचशे दे आणि माझ्या बायकोला करतो आता, जा निघू. कडी लगेच सावध झाला, सबस्क्रायबर आपलाही महाराज तो सोपं नाही, तो लगेच सावध झाला. हा असं आहे काय, डोक्यात आलं, शॉर्ट झाला एकशे चाळीसला आपला वाटोळ झालं. बाय बी काय लय मदनाचा पुतळा नव्हती काय नव्हती, पण टापटीपमध्ये राहणारी होती, पावडर लावून स्नो पावडर तसलं असं. मला असं आहे का, म्हणला मी आलोय, तुम्ही येणार आहे का नाही? त्याने आता मी तो जो विषय सोडून दिला होता डोक्यातून, ही काय कामाची नाहीत आपल्या, पण यांचा हे कामाला जाण्याच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालला, ही त्याच्या पाटकून डोक्यात आलं. आणि तशी जागा फार रिस्क कशा असती, चकाळणारासाठी तो खलास झाला मला चकाळला की विषय तो नाही. आणि जे त्यांच्यात गुंतले त्या चौथी घरातले सगळ्या वस्तू घेतल्या होत्या. हा, बऱ्याच वेळा बाप म्हणतो ते मी तांबाटे बांधायच्यात, मी रानात जातो, मी हे करतो, पोरला म्हणतो तोवर तू लेबर घेऊन ये, पोरगा लेबर नाही पाचशे देऊन आला बाईला. असं जे घे ध्यानात ठेवा. यांनी डोकं लावलं मला, हे बघ मी काय त्यातला नाही, माझं काम मी मग ज्या कामासाठी आलो ते काम कर. मला हे बघ तीनशे तरी द्या, आता दोनशे कमी केलं ना, तीनशे द्या ना, हा ना शॉर्ट. त्या बाईकडं बायातून म्हणली अहो ह्यो माझा नवरा नाही, ह्याने वीस वर्षापासून मला ठेवलं इथं बरं का. ते म्हणतात ना तीनशे तीनशे तर तीनशे या या म्हणलं ह्याच गाव गरबाडून बसलो भाऊ. म्हणलं आता सुट्टी नाही आपल्याला. ह्याच्यात प्रॉब्लेम काय येऊ शकतो बघा, त्या बाईचं एखाद्या इतर गुंडांना सांगणं असेल किंवा आत गेल्यानंतर आरडाओरड करा, माझी छेड काढली, दुनिया काढली, मग चार दोन जणांनी म्हणायचं तुला वाचायचं असेल बघ ना, बोबाट होणार, अटक होणार, पेपर बातमी होणार, तुझे आबरू जाणार, किती येतं अकाउंटला, दहा वीस तीस चाळीस हजार काय दे, असं बी होऊ शकतं. ती बाई केस पण करू शकते. काहीच नाही केलं तर ती बाई फोकट शॉट देऊ शकते याला, त्यात कंडोम आहे का, कंडोम असतील समजा, पण अशी जग आहे दुनियाच्या. पोरांनी शेतकऱ्यांनी सावध राहा. तुम्हाला शेतकरी म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही. शेतकरी शंभर जणांना रोजगार देण्याची ताकद ठेवतो, त्याला नाही राहिलं तरी हा, पण हे करत असताना अशा अपप्रवृत्ती समाजात निर्माण सावध राहायचं. हा हा तो म्हणला अरे तीनशे योग्यच आहे, काय अडचण नाही, पण कामाचं म्हणला ते काम बिम काय नाही, ते फक्त बहाणा होता, बरोबर ठीक आहे म्हणला. माझ्याकडे कॅश नाही आता, ए टी एम आहे, मी कॅश काढून आलतो. ते म्हणले लवकर ये बरं का. अहो पाच मिनटात आलो. हां, पण मला अर्धा पाऊण तास लागतो बरं का. हा काय अडचण नाही. हां, तुझी तलवार कशी असून डाल अशी खंबीर आहे ती, लोकांचं लय अवघड. जी त्या जुन्या गाडीला दांडकं मारलं त्यांनी, तिथं सनाट थोडा पुढं आला, स्टँडच्या पुढं आला आणि तो नंबर डिलीट करून ब्लॉकलिस्टला टाकून दिला आणि तिथून सरळ नगर गाठलं काल. आणि गावा त्या कापस कापसाचं बियाणं घेऊन, कारण ते आळे फाट्यावर का कुठल्या दुकानात मिळालं नाही कापूसचं बियाणं कपाशीचं, घेऊन घरी आला. आता त्या पद्धतीने तो तिथं ठाकरं बिकरं लोकल कामगार बघन तात्याराव आणि ती कपाशी लावून घेईन. पण अशा प्रकारची घटना आपल्याला एक धडा शिकून जाते. ह्या समाजामध्ये तुम्हाला जीवन जगत असताना बाहेर कुठल्याही प्रकारचा असा सापळा ट्रॅप जर वाटला, हा लय लांब कशाला सिंगल शीट चालला आणि एखाद्या बाईने तोंड बांधलेलं जरी असं केलं ना हात, माझं म्हणणं आहे नका घेऊ, एकशे पाच रुपये पेट्रोल झाले नका घेऊ, माझं म्हणणं आहे. त्यातले त्यात जो शिक्षक आहे, जो पगारदार नोकरी, त्यांनी तर अजिबात घेऊ नका. हा विनयभंगाची केसन तुमच्याकडून लाख दोन लाख काढलं तुमचं वाटलो होईल फार, हा सोपं नाही एवढं विषय. हा नाही ते नको तिथं सोडून द्या, ते मग हे करायचं पुण्य करायचं, हा काही कोणाला सांगता येत नाही. त्याच्यामुळं सावध राहा, सतर्क राहा. आणि ह्या शेतकऱ्याच्या बाबतीत जो अनुभव आला आहे अशा प्रकारची वेश्यावृत्तीसुद्धा त्या ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी चालते. हे फक्त आपल्याला कळलं म्हणून, पण समाज हा त्यांची मानसिकता सोडून फक्त पैसा आणि पैसा आणि पैसा, ह्याच्या पलीकडे लोकांना काय कळत नाही. न्याय नीती धर्म अमकं तमकं लोकांनी सगळं या वाहत्या पाण्यासारखं गंगेला वाहून सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपापला जीव सांभाळा बाबांनो. रामकृष्ण हरी माऊली.